Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
खासदार राहुल गांधींच्या भारत जोडो न्याय यात्रेचा झंझावात. धुळ्यात घेतली देशातील पहिली महिला न्याय हक्क परिषद. प्रत्येक महिलेच्या खात्यावर टाकणार दरवर्षी एक लाख रुपये. मणिपूर ते मुंबई निघालेली खासदार राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा आज तेरा मार्च रोजी धुळ्यात पोहोचली. दोंडाईच्या मुक्कामानंतर खासदार गांधी हे क्रांतिस्मारक, चिमठाणे, सोनगीर, सरवड, नगाव मार्गे सकाळी धुळ्यात पोहोचले. उघड्या जीपमधून नागरिकांना प्रतिसाद देत निघालेल्या खासदार गांधींसमवेत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, कार्याध्यक्ष तथा धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांचीही उपस्थिती होती. शहरातील मनोहर चित्रमंदिर नजीक असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ चौकसभा घेऊन खासदार गांधी थेट महिला न्याय हक्क परिषदेला पोहोचले. या ठिकाणी बोलताना त्यांनी पाच घोषणाही केल्यात. वीस मुद्द्यांच्या आधारावर आम्ही ही लोकसभा निवडणूक लढवित असल्याचे सांगत खासदार गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे नाव घेऊन थेट हल्लाबोल केला. रोजगाराच्या नावाखाली तरुणांची दिशाभूल होत असून मोदी सरकार अदानी अंबानी यांचे सोळा लाख कोटी रुपयांचे कर्ज माफ करतात, पण शेतकऱ्यांचे कर्ज माफ करत नाही असा आरोपही त्यांनी केला. देशातील सत्तर कोटी लोकांकडे जेवढी संपत्ती आहे तेवढी मोदींच्या मर्जीतील अवघ्या बावीस उद्योजकांकडे असल्याचेही ते म्हणाले. महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर आहे. देशात काँग्रेसचे सरकार येऊ द्या, प्रत्येक महिलेच्या खात्यावर दरवर्षी न चुकता एक लाख रुपये टाकले जातील. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या नावाने वर्किंग वुमन हॉस्टेल सुरू केले जाईल. नोकरीसह सगळ्याच क्षेत्रात महिलांना पन्नास टक्के आरक्षण दिले जाईल अशा घोषणा खासदार गांधी यांनी करताच उपस्थित महिलांनी टाळ्यांचा प्रतिसाद देऊन या घोषणांचे स्वागत केले. यावेळी मंचावर माजी केंद्रीय मंत्री जयराम रमेश, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, माजी मंत्री आमदार के सी पाडवी, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार कुणाल पाटील यांच्यासह आमदार प्रणिती शिंदे, प्रतिभा शिंदे आदींची उपस्थिती होती.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.